नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण 16 डिसेंबर रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. बारामती येथे लाल कांद्याची आवक 176 क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 2000, कमाल दर 6000, सर्वसाधारण दर 4500 रुपये असे होते बारामती येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. बारामती येथे लाल कांद्याची आवक 176 क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 2000, कमाल दर 6000, सर्वसाधारण दर 4500 रुपये असे होते बारामती येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.